guhagar तालुक्यातील शृंगारतळी जिल्हा परिषद गटात शिवसेना भाजप युती व उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युती यामध्ये जोरदार लढत पाहायला मिळत आहे. याच जिल्हा परिषद गटातून मागील विधानसभा निवडणुकीत मनसेकडून निवडणूक लढवलेले प्रमोद गांधी हे निवडणूक लढवत आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांना या जिल्हा परिषद गटात चांगलंच मताधिक्य मिळालं होतं. याच मताधिक्याचा फायदा त्यांना या जिल्हा परिषद निवडणुकीत होणार का? काय आहे त्यांच्या विकासाचा अजेंडा? मनसे या पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या वैभव खेडेकरांबद्दल काय म्हणाले? यासारख्या अनेक प्रश्नांची सडेतोड उत्तर पहा या मुलाखतीत.
खरं तर हा शृंगारतळी जिल्हा परिषद गट इथे OBC झाल्यामुळे मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आम्ही गुहागरमध्येही ठाकरे बंधूंचे सर्व शिलेदार एकत्र आले आणि आमदार भास्कर जाधव यांच्याकडे आम्ही प्रस्ताव ठेवला युतीचा, शिवयुतीचा, आणि आमदार भास्कर जाधव यांनी आम्हाला ते मान्य करून शृंगारतळी जिल्हा परिषद गट आमच्याकडे सोडला मनसेसाठी आणि ह्या इंजिनच्या निशाणीवरती आम्ही हा शृंगारतळी जिल्हा परिषद गट लढवत आहोत.
गुहागर तालुक्यात प्रथमच जिल्हा परिषद गट ही इंजिन या चिन्हावर लढवते. काही अडचणी येत आहेत का? कसं आहे प्रचार करताना काय वातावरण?
नाही, काही अडचणी नाहीत, कारण ऑलरेडी एकाच वर्षापूर्वी आपल्याला माहिती असेल की मी इथे विधानसभा लढवलो होतो, त्यामुळे घराघरात ऑलरेडी इंजिन पोचलेलं आहे आणि आता दोन्ही आमचे शिवसैनिक असतील किंवा आमचे महाराष्ट्र सैनिक असतील जोमाने काम करतात, त्यामुळे इंजिन घराघरात पोचायला कुठलीही अडचण येत नाही आहे. ऑलरेडी घराघरात इंजिन पोचलेलं आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळतो आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो आहे.
मनसेच्या इंजिन चिन्हावर जेव्हा तुम्ही निवडणूक लढवताय ते कसं वाटतंय? म्हणजे कारण गुहागर तालुक्यात इंजिन चिन्ह बऱ्याच ठिकाणी नव्हतं. इंजिन चिन्ह पोहोचवताना काही अडचणी वगैरे काही येत आहेत का?
नाही, तेच तुम्हाला बोललो की मागच्या विधानसभेला मी लढवल्यामुळे ऑलरेडी लोकांच्या घरामध्ये इंजिन पोचलेलं आहे आणि हा फक्त जिल्हा परिषद गट आहे आणि त्यामध्ये 13 गावं आहेत, त्यामुळे काही अडचण नाही आहे, कारण 13च गावं असल्यामुळे आणि आपली फळी दोन्ही कार्यकर्ते फळी मोठी असल्यामुळे इंजिन असेल, मशान असेल, घराघरात पोचायला कुठलीच अडचण येत नाही आहे. आमचे सर्व सहकारी पदाधिकारी घराघरामध्ये आपला प्रचार चालू आहे आणि इंजिन आणि मशाल घराघरात पोचते आणि लोकांना ती माहिती आहे की इंजिन कोणाचं आहे आणि मशाल कोणाची आहे.
याच मतदारसंघात तुम्ही विधानसभेत निवडणूक लढवली होती मनसेच्या या चिन्हावर, त्यावेळेला तुम्हाला काही मताधिक्य मिळालं होतं. त्या मताधिक्याचा या निवडणुकीत काही फायदा होईल का?
नक्कीच तुम्ही बघाल की गेल्या वेळा जी विधानसभा झाली तेव्हा आमदार भास्कर जाधव यांना मिळाली मतं आणि मनसेला मिळाली मतं यांचं जर गणित आपण केलं तर आपण तिथे पुढेच आहोत. पण ज्या गेल्या निवडणुका जे एक समाजाचं एक कार्ड खेळलं गेलं आणि त्याचा जो परिणाम झाला होता मतदारावर तो इथे आता कुठे दिसत नाही आहे आणि त्यामुळे इथे मोठं मताधिक्य आपल्याला मिळेल आणि आमदार भास्कर जाधव यांच्या पाठी असलेला जनाधार आणि मनसेला पाठी असलेला तरुण वर्ग यांची सांगड जुळल्यानंतर इथे मोठं मताधिक्य आपल्याला मिळेल याची पूर्ण आम्हाला खात्री आहे.
सर, या निवडणुकीत विजन काय असेल?
विजन मला जर वैयक्तिक विचाराल तर जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत, म्हणजे जिल्हा परिषद शाळेची अवस्था ज्या गुहागर तालुक्यामध्ये आहे आणि तसं बघा की सर्वच ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या अवस्था खूप बिकट आहे. तिथली शाळेतली पटसंख्या असेल, शाळेची अवस्था असेल, ही जी झालेली अवस्था ती त्याला कसं आपण चांगल्या त्या प्रकारे जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण चांगलं काम करू शकतो. तर जिल्हा परिषद शाळेतून शिकलेली मुलं आज खूप उच्च दर्जाच्या पदावर जाऊन बसलेली आहेत. अशा विद्यार्थ्यांना गावात आणून त्यांचं मार्गदर्शन दाखवून की आम्ही जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे आणि या शिकून आम्ही अशा उच्च पदावर बसलेलो आहोत, त्यामुळे जिल्हा परिषदेतलं शिक्षण, जिल्हा परिषद शाळा घेतलेलं शिक्षण काही कमी नाहीचं हे त्यांना आताच्या लोकांना दाखवून त्याच्याप्रकारे कसं आपण लोकांचं परिवर्तन करू शकतो याच्यावरती आपण काम करू. पाणी योजना असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, अशी भरपूरशी कामं करण्यात आली, त्याच्यावरती आपण चांगल्या प्रकारे काम करू. आता भरपूर ठिकाणी असं बोललं आहे की महिलांना जे 1,500 रुपये मिळतात त्याच्यावरती महिलांना खूप त्याच्यावरती लोकांचा प्रचार चालू आहे. पण इकडच्या महिला त्यांना सक्षम कसं करता येईल, त्यांच्या हाताला काम कसं करता येईल, त्या 1,500 मिळण्यापेक्षा त्यांना हाताला काम कसं करता येईल, त्यांना सक्षम कसं करता येईल ह्याच्यावरती आम्ही काम करू आणि महिलांना त्याप्रकारे सक्षम करू. तसेच आपल्याला माहिती आहे की या ग्रामीण भागामध्ये विविध खेळ खेळले जातात, जसं कबड्डी आहे, क्रिकेट आहे, अजून भरपूरसे खेळ आहेत. मग हे खेळ खेळण्यासाठी चांगलं मैदान नाही आहेत, त्या मैदानाची व्यवस्था कशी करता येईल आणि इकडचे आपले खेळाडू आहेत, ते क्रिकेट असेल, कबड्डी असेल, ते वरच्या लेवलला कसे जातील, खेळायला त्यांना कसं तयार करता येईल, अशा प्रकारचं ट्रेनिंग सेशन किंवा तशा प्रकारची एक अकॅडमी इकडे आणून त्यांना आपण ट्रेन कसं करू शकतो आणि त्यांना राष्ट्रीय लेवलवरती ते कसे आपले नेतृत्व करू शकतात गुहागरचं, ह्याच्यावरती पण आपण काम करणार आहोत.
निवडणुकीत विरोधक तुम्हाला घेरण्यासाठी तुमच्याच पक्षाचे वैभवजी खेडेकर जे पूर्वी मनसेत होते त्यांना इथं आणून तुम्हाला कुठेतरी डॅमेज करण्याचा प्रयत्न करणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, असा कुठला वैभव खेडेकर इथे येऊन मला डॅमेज करतील असा कुठला काही प्रश्न येत नाही. तुम्ही बघत असाल की वैभव खेडेकर फक्त हे त्या खेड शहरापुरती होते. हे तिथे तुम्ही ते बघितलं असाल की खेड शहराच्या बाहेर त्यांनी कुठे लोक जोडण्याचं कामच नाही केलं. त्यांना एक पक्षाचं वलय होतं, त्यामुळे वैभव खेडेकर नाव होतं. आता वैभव खेडेकर मनसेमधून गेल्यानंतर त्यांचं नाव कुठे दिसतंय का हे तुम्हाला एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजे जेव्हा ते मनसेमध्ये होतं तेव्हा त्यांना वलय कसलं होतं, त्यांना राजसाहेब ठाकरेंचा त्यांचा आशीर्वाद होता, त्यामुळे त्यांचा ह्या कोकणामध्ये एकदम दबदबा होता. पण आता मनसे सोडून गेल्यानंतर तो वैभव खेडेकर कुठे दिसत आहेत का हा मोठा प्रश्नचिन्ह आहे.
या निवडणुकीत आव्हान आहे
आव्हान तर प्रत्येक निवडणूक असं, तुम्ही कुठलीही ग्रामपंचायत असू दे, तुमची इवन सोसायटी निवडणूक असे, कुठलीही प्रत्येक निवडणुकी ही आव्हान म्हणून स्वीकारलं पाहिजे. आव्हान म्हणून स्वीकारलं तर तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकता आणि लोकांपर्यंत पोचू शकता. तुम्ही जर ते आव्हान नाही स्वीकारलं तर तुम्ही गाफील राहिला तर ते केव्हाही दगाफटका होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक निवडणूक कुठलीही असू दे निवडणूक असू दे, ते आव्हान म्हणून स्वीकारलं तर तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकता असं मला स्वतःला वाटतं.
आमदार भास्कर जाधव या निवडणुकीत तुमची एखादी प्रचारसभा वगैरे काही घेतील का?
नक्कीच आमचं त्याप्रमाणे बोलणं चालू आहे. येणाऱ्या 2 तारखेला किंवा 3 तारखेला ह्या दरम्यान जिल्हा परिषद गटावाईज एक प्रचारसभा होण्याचा आम्ही प्रयत्न करतो, करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यासाठी आमचे मनसेचे मुंबईमधून काही नेते येण्याची शक्यता आहे. तर त्याप्रमाणे नियोजन करायचं बाकी आहे, तर ते झाल्यानंतर आम्ही नक्कीच करू.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की तुम्ही दक्ष राहा, कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका, कारण ही निवडणूक जी आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. त्यामुळे तुमची सेवा कोण करतोय, जनतेपर्यंत कोण जातोय, जनतेची सेवा कोण करतोय, विकासाची अजेंडा कोण पुढे राबवत राहतोय, याच्यावरती लक्ष देऊन कुठल्याही जातीचं राजकारण न करता, कुठल्या समाजाचं राजकारण न करता तुम्ही मतदान करावं. तुम्हाला माहिती असेल की आमदार भास्कर जाधव यांनी जवळजवळ 12 ते 13 समाजाच्या लोकांना इथे निवडणुकीच्या रिंगणात उतरले, कुठल्याही समाजाचं राजकारण न करता. मी स्वतः वाणी समाजाचा उमेदवार असून इथे वाणी समाज फक्त 1000-1200 मतदान असेल ह्या गुहागर तालुक्यामध्ये, तरीसुद्धा आमदार भास्कर जाधव यांनी मला इथे निवडणुकीत उतरवलं आहे. म्हणजे कुठल्याही समाज असा फॅक्टर न बघता त्यांनी जो सक्षम वाटतोय, जो माणूस जनतेसाठी जनतेकडे पोचू शकतो अशाच लोकांना त्यांनी इथे निवडणुकीत उतरवलं आहे.